जास्त रोपं असल्यामुळे आपल्याला त्या रोपांची पण वाढ आपल्याला म्हणजे यील्ड आपल्याला म्हणतो, ती जास्त बघायला भेटणार.
हां, बघायला मिळतं, बरोबर.
हां, जर इथं चारच रोपं असतील तर हा तेवढाच पार्ट दिसला असता.
जास्त रोप दिसला असता.
नुसताच फुगवटा केला जातो की एवढं उत्पन्न सापडते, एवढं होते.
एवढं लावलं एवढं पैसे रोपांची जी किंमत आहे ते पकडली तर साधारण अंदाजे किती आल्या?
पण हां, मिळतात. एकरी तसा खर्च चार ते सहा लाखापर्यंत जातो.
बरं, तर हे महत्त्वाचे चार पॉईंट काढलं तर तुम्ही काय सांगू शकता शेतकऱ्यांना की हे महत्त्वाचे चार पॉईंट आहेत, जे आजाराचे असतील किंवा ह्याला न्यूट्रिशन तेवढे द्यायला लागत असेल किंवा किंवा कोणत्या महिन्यात ही जी जास्त काळजी घ्यायला लागते किंवा असं काय? नमस्कार मित्रांनो, मी कुणाल तुमचं स्वागत करतो VishayUdyojak या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या पाठीमागे जो प्लॉट बघताय हा ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट आहे. मित्रांनो, तुम्ही सगळीकडे रिंग पोल पद्धत बघितली असेल, पण ह्या ठिकाणी ट्रेलिस पद्धतचा यूज करून हा प्लॉट केलेला आहे. नऊ महिन्याचा प्लॉट आहे, रेड जम्बो व्हरायटी आहे आणि ह्या शेतकऱ्यांनी पहिल्यांदाच ट्रेलिस पद्धतचा यूज करून अ, हा प्लॉट उभा केलेला आहे. काय आहे ट्रेलिस पद्धत किंवा ट्रेलिस पद्धतचं काय नियोजन आहे, या फार्मचे काय मॅनेजमेंट आहे, ट्रेलिस पद्धतच्या यूजने काय काय होऊ शकतं किंवा ट्रेलिस पद्धत आणि रिंग पोल पद्धतमध्ये काय फरक आहे, कशा पद्धतीत जमिनीची मशागत केली जाते, न्यूट्रिशन मॅनेजमेंट कशा पद्धतीत केलं जातं किंवा ह्याला काही डिसीज आहेत, डिसीज मॅनेजमेंट कशा पद्धतीत केलं जातं, ह्या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला थोडी जर माहिती उपयोगी आली तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल. आणखी तुमचे काही प्रश्न असतील ते आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. मंडळी, प्रदीप सर आपल्यासोबत आहेत. सर, पहिल्यांदा तर तुमचा आणि तुमच्या फार्मची एक छोटीशी ओळख आपल्या शेतकऱ्यांना करून द्या.
नमस्कार, मी प्रदीप नारायण माने, कोल्हापूर जिल्ह्यातील केरले गावामध्ये राहतो. हा आपला ड्रॅगन फ्रूट शेतीचा प्लॉट आहे. आपल्या गावातच म्हणजे केरल्यामध्येच हा प्लॉट आहे.
आता आपण जे कन्सेप्ट बघतोय तर सगळीकडे रिंग पोल पद्धत असते ड्रॅगन फ्रूटची, तर आपली ही ट्रेलिस पद्धत ही काय आहे नेमकं थोडं समजावा.
पोल प्लेट पद्धतमध्ये काय असतं, त्या पोलवरती गोल किंवा चौकोनी आकाराच्या प्लेट असतात.
हां, रिंग असतात. हां, हं.
हां, त्याच्यामध्ये अ, एका पोलच्या भोवती आपल्याला चार रोपं असतात आणि तेच वरती आल्यानंतर हां, मोठं होतं.
बसतात, मोठं होत, बरोबर.
आणि याच्यामध्ये कसं आहे, आपण सलग एका एका लगट एक अशी रोपं लावतो.
लावत गेलो, बरोबर.
कमीत कमी एक फूट ते दोन फुटापर्यंत त्याचं अंतर असतं.
अंतर आहे.
एक फुटाला एक किंवा आपण केलंय ते एक फुटाला एक रोप घेतोय.
एक बोटाला एक रोप घेत.
आणि अशी सलग रोपं लावून अ, वरती स्ट्रक्चर कसं असतं, प्लेट न घेता त्याच्यावरती तारा ओढलेले असतात, जसं आपल्याला द्राक्ष बागेमध्ये होते त्या पद्धतीनं आपल्याला हे स्ट्रक्चर बघायला भेटतं.
हां, बरोबर. हां हां, तारा, बरोबर. तर आता आपण ह्या दोनच तारा लावल्यात का, ह्याला चार तारा बसतात ना, बरोबर?
हां, चार असतात. ते आता यावेळी पावसाच्या व्यत्ययामुळे थोडंसं काम आपलं लेट झाले, पण आता याचं काम आपण चालू केले.
हां हां
याच्याला सुरुवातीलाच हे काम करावं लागतं, पण आपले थोडेसे म्हणजे ही आपल्याकडून झालेली चूक आहे, ते आपण आधीच करायला पाहिजे होतं, ते आपल्याकडून थोडं लेट झालं.
हां हां. रिंग पोल पद्धत पण सगळी लावतात, पण तुम्ही ट्रेलिस पद्धत का लावली, ह्यात काय फायदा आहे त्याचे?
फायदा म्हणजे उत्पादनाचीच वाढ याच्यामध्ये होते.
जास्त
असा हां, याच्यामध्ये खर्च कमी येतो वगैरे असं काही विषय नाही.
हां
आपल्याला रोपांचा वगैरे खर्च वाढतोच, प्लेटचा खर्च शक्यतो आपल्याला कमी येतो, पण रोपांचा वगैरे खर्च वाढतोच.
हां हां, वाटतोच.
त्याचप्रमाणे हे जी आय तार वगैरे ह्याचाही खर्च आहेच.
हां हां हां.
प्लेटचा खर्च फक्त कमी होतो आणि अ, जे पोलमधलं आपलं अंतर आहे ते वाढल्यामुळे पोलचाही खर्च कमी होतो.
हां. हां, बरोबर.
पण अ, सर्व ढोबळमानानं जर खर्च काढला, रोपांचा खर्च आणि इतर खर्च जे आहे तारीचा असेल, तर सरासरी तेवढाच खर्च आपल्याला येतो.
हं. हो.
फायदा आपल्याला कशात आहे की रोपांची संख्या जास्त असल्यामुळे त्याची हां, आता ही सुरुवातीला याला वाढ होण्यासाठी अठरा महिने तरी साधारणतः लागतात.
हां. हं, उत्पादन जास्त लागतात. हां.
अठरा महिन्यात जी चार रोपांची वाढ होते, जास्त रोपं असल्यामुळे आपल्याला त्या रोपांची पण वाढ आपल्याला म्हणजे यील्ड आपल्याला म्हणतो, ती जास्त बघायला भेटणार.
हां. हां. बघायला मिळतं, बरोबर.
हां, जर इथं चारच रोपं असतील तर हा तेवढाच पाट दिसला असता.
जास्त रोपं असतात. दिसला असता.
म्हणजे थोडक्यात काय की रोपं जास्त असल्यामुळं पानं पण जास्त असणार आणि तेवढी फळं पण जास्त लागणार.
हां, आणि ते फळं पण जास्त असतात. ट्रेलिस पद्धतमध्ये जास्त रोपं बसतात रिंग पोल प पद्धतीपेक्षा.
बरोबर.
किती पोलमध्ये अंतर ठेवलंय आणि एका पोलच्या मध्ये किती रोपं बसलेत आपले?
हे त्याच्यामध्ये दहा बाय दहा म्हणजे हे अंतर पण दहा आहे आणि असं अंतर पण दहा आहे.
आणि दहा आहे, बरोबर.
दोन पोलमधील जे अंतरामध्ये आपल्याला अ, मध्ये नऊ रोपं आणि एका पोलच्या साईडला दोन रोपं असे एक एका दहा फुटाच्या अंतरामध्ये आपल्याला अकरा रोपं भेटतात.
हां. साईडला दोन रोप हे बसतात. अकरा अकरा रोपं बसतात. तर हा आपला प्लॉट किती महिन्याचा आहे?
आता सध्या तरी फेब्रुवारीमध्ये लागण केलेली आहे.
हे जे हां.
नऊ ते दहा महिन्या वयाचा हा प्लॉट.
प्लॉट आहे. तर आपण पहिल्यांदाच करतो ना हा प्लॉट?
होय, होय.
तर काय ह्याच्या मागचं म्हणजे का आपण एक अ, बघितलं की आपण ड्रॅगन फ्रूट करून बघूया, ह्याचा काय तुमचा उद्देश?
आता सध्याचं खताचं जे तुम्ही बघताय दर वगैरे, ऊसाला ऊसाचा दर असेल किंवा ऊसाला येणारा खर्च, मजुरांचा पण खर्च वाढला.
हो. असतात. हां. होय, बरोबर आहे.
हे सगळा खर्च काढता आपल्याला शेवटला म्हणावं तितकं उत्पादन राहत नाही.
राहत नाही.
मग वेगळं काहीतरी आम्ही पहिल्यापासूनच माळव्याचं वगैरे घेतोय.
ऊस. हां, हां. माळवं. हां.
ऊस पण घेतोय, माळवं पण घेतोय.
बरोबर.
मग म्हटलं की माळव्याला रोजचा त्रास जास्त कष्ट वगैरे आहेच.
हां.
दुसरं काहीतरी करूया म्हणून आम्ही थोडा विचार करत होतो आणि त्यानंतर आपल्याला ड्रॅगन फ्रूटची माहिती मिळाली आणि आम्ही त्याच्यावर विचार केला.
हां. हां. म्हणजे क कुठं तुम्ही बघितली ही ट्रेलिस पद्धत आणि कशी सक्सेस झाली ही?
सुरुवातीला तरी आम्ही बऱ्यापैकी माहिती YouTubeवरूनच घेतली.
YouTubeवरून.
माहिती घेतली पूर्ण आणि त्यानुसार मग नियोजन केलं.
हां. बरोबर आहे.
पोल प्लेट ही काय दुसरी वाईट म्हणजे असं ह्याच्यापेक्षा वाईट आहे असा काही विषय नाही.
नाही. हां.
पण अ, उत्पादनाच्या दृष्टीनं बघता आम्ही असा विचार केला की नंतर आपल्याला म्हणजे भविष्यात याचा दर काय राहील हे काय माहिती नाही.
हां. हां. माहिती नाही.
पण सुरुवातीला आपण अ, घन पद्धतीचा वापर करून उत्पादन जास्त काढायचं ह्या पद ह्यासाठी आम्ही ह्या ट्रेलिस सिस्टमचा वापर केला.
म्हणजे तुम्ही पहिला माहिती बघितली. डायरेक्ट अ, YouTubeवर पण बघितली, स्वतः जाऊन पण बघितली.
होय.
तर अ, बघणाऱ्या शेतकऱ्यांना माझं हेच सांगणं आहे, की नुसतं बघून ह्यात जास्त पैसे दिसतात म्हणून डायरेक्ट तुम्ही करणं हे योग्य नाही.
नाही, नाही. फुगवटा हा केला जातो प्रत्येक वेळी.
हां.
आता बरेच व्हिडिओ असे तुम्ही बघता की नुसताच फुगवटा केला जातो की एवढं उत्पन्न सापडते, एवढं होतंय.
बघतोय आपण. एवढं लावलं एवढं पैसे मिळतात.
पण हां, मिळतात. एका वर्षात मिळते वगैरे. हा सगळं असेल, कदाचित असू पण शकते.
सात
पण शेतकऱ्यांनी हे गृहीतच धरायचं नाही.
धरायचं नाही. स्वतः
आपण हां, त्यांची जमीन वेगळी असते, त्यांची करण्याची पद्धत, त्यांचं वातावरण वेगळं असतंय.
हं. बरोबर.
आपली जमीन आपल्या भागातली, आता आम्ही कोल्हापूर जिल्ह्यात राहतोय.
होय.
या भागामध्ये दमट वातावरण असते.
दमट.
हां, मग त्याचाही आम्ही अभ्यास केला.
राधानगरीमध्ये बेल्यामध्ये एक प्लॉट आहे मोठा, त्यांचं इतक्या पावसात जर येत असेल तर आपल्या इथं पण येऊ शकतं असा वगैरे.
अच्छा. हां. आपल्या इथं पण पाऊस
हां, आपल्या इथं पण पाऊस जास्त आहे, पण आपल्यापेक्षा जास्त राधानगरीमध्ये आहेत. एवढ्या पावसात जर येत असेल तर आपल्याला पण येऊ शकतो, हा विचार करून आम्ही मग त्याचा निर्णय घेतला.
हां. हां. म्हणजे शेतकरी मित्रांना एकच सांगणं आहे की स्वतः तुम्ही अभ्यास करा आणि मगच करा. कोण सांगते म्हणून किंवा कुठला युट्यूबर सांगते म्हणून. पण आपल्या चॅनलची सर एक खासियत आहे, आपण फेक काही दाखवत नाही. जे आहे ते रिअल. जिथं चार पैसे जातात तिथे चार पैसे जातातच.
खरी माहिती मिळाली पाहिजे.
हां, खरी माहिती शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे.
फुगवटा केला जातो.
हां.
आता बऱ्याच ठिकाणी सांगतात की एवढं टन उत्पादन मिळालं, एवढ्या लाखांची कम
फळबागांचा तर का फुगवटाच केला जातो या म्हणजे युट्यूबवर.
हां, तसं
स्वतः बघितलं पाहिजे जाऊन प्लॉट आणि त्याचा अभ्यास करून मगच केलं पाहिजे. ड्रॅगन फ्रूटला रानाची तयारी कशी केली किंवा ह्याचं काय मॅनेजमेंट आहे सुरुवातीचं?
सुरुवातीला हे स्ट्रक्चर उभारणं सगळ्यात महत्त्वाचं आहे.
स्ट्रक्चर, पोल वगैरे.
हां, म्हणजे आता हे पोल उभा करणे असेल, तारा ओढणे असतील, वरती जे आपण लोखंडी अँगल वगैरे लावलेले आहेत, हे तयार करणे, हे सगळ्या गोष्टी येतात.
हां. हां. हां.
सुरुवातीला अ, एक बेड तयार केला, त्याच्यामध्ये शेणखत वगैरे पसरून घेतलं, मिक्स करून घेतलं, त्याच्यामध्ये कटिंग लावून घेतली.
हां. हं.
दुसरी पद्धत काय केली की अ, ज्या बॅग मिळतात लहान अ, पॉलीबॅग, हा नर्सरीमधल्या, त्याच्यामध्ये पण आपण लावलेले आहेत.
हं. पॉलीबॅग. हां, नर्सरीत असतात. हं. लावली.
दोन्हीमध्ये काही फरक पडतो का डायरेक्ट जमिनीत लावल्यानंतर?
हां, हां.
असं काही ठिकाणी ऐकायला मिळाले की मुळं कट होतात.
मुळं कट होतात.
हां, म्हणजे डायरेक्ट जमिनीत लावल्यानंतर ती काढताना मुळं कट होतात.
हां, म्हणून आपण
मुळं कट झाल्यानंतर अ, काय होतं आणि ते पॉलीबॅग आहे तशी लावल्यानंतर काय होतं, एवढा काही फरक पडत नाही. अ, उलट जमिनीत लावल्यानंतर जी ग्रोथ आहे ती बॅगमध्ये लावल्यापेक्षा आपल्याला जास्त दिसायला हा पंचवीस गुंठ्याचा आहे.
जास्त मिळते. पंचवीस गुंठ्याचा प्लॉट आहे. हां.
अजून एका ठिकाणी आपला एक प्लॉट आहे, तो काळ्या जमिनीमध्ये आहे.
हां.
फील्ड चॉईस करताना सुद्धा आपण दोन टाईपचा विचार केला.
बरोबर.
काळ्या जमिनीत कसं येऊ शकतं आणि मुरमाच्या कसं येऊ शकतं, ह्या सगळा विचार.
जोरमध्ये.
आता दुसरी जमीन आहे ती काळी जमीन आहे, तिथं पण आपण करून बघितलंय, पण शक्यतो पाण्याचा निचरा होणारी जमीन आपल्याला यासाठी लागणार.
काळी जमीन आहे. पाहिजे पिकाला.
हां, आता ही मुरमाची जमीन आहे, त्याच्यामध्ये ग्रोथ जरा बऱ्यापैकी चांगली दिसते.
हां. चांगलं आहे.
काळ्या जमिनीत यावर्षी पाऊस जास्त झाला, मुळांची वगैरे कूज झाली थोडक्यात, मुळं त्याची खराब झालीत आणि वाढ जी आहे ती पूर्णपणे थांबलेली.
हं. थांबली.
त्यामुळं शक्यतो ह्या पिकासाठी तरी पाण्याचा पूर्ण निचरा होणारी जमीन आपल्याला लागते.
तरी आता ह्या प्लॉटला तरी पोल, रिंग आणि जर सगळाच खर्च बघितला मशागत सोबत रोपांची जी किंमत आहे ते पकडली तर साधारण अंदाजे किती आल्या?
एकरी तसा खर्च चार ते सहा लाखापर्यंत जातो, म्हणजे आपल्याला पण साधारणतः तेवढाच आलाय.
हं.
पण शेतकऱ्यांनी काय करावं, जर आपल्या घरी जर मॅनपॉवर जर असेल, त्याचा घरचे सगळे काम करणारे असतील तर तो खर्च आपल्याला कमी करता येतो.
हां, म्हणजे घरचे सगळे काम करणार असले. कमी करता येतो.
म्हणजे आता थोडक्यात जर मजुराची किंमत तीनशे रुपये असेल, घरची दोन माणसं जरी रोज राबणारे असतील तर महिन्याचा एक साधारणतः पंधरा ते अठरा हजार रुपये खर्च आपला कमी होतो.
बरोबर. हां. हं. खर्च कमी होतो. बरोबर.
अशा दृष्टीने बघायला गेलं तर एक लाख दीड लाख रुपये त्यातलं कमी होतं.
तर आता ह्या प्लॉटमध्ये आपण आंतरपीक काय घेऊ शकतो किंवा ड्रॅगन फ्रूट किती महिन्यापर्यंत होऊ शकते तो आपण आंतरपीक घेऊ शकतो ह्या प्लॉट?
ती अठरा महिन्याच्या आधी आपल्याला काय असेल ते आपल्याला आंतरपीक घ्यावं लागतं.
आधी काय असेल ते.
तर आम्ही याच्यामध्ये मिरची केली होती सुरुवातीलाच, पावसाळ्याच्या सुरुवातीला मिरचीचं पीक.
हां. हं. पावसाळी मिरची केली आपण.
हां, त्यानंतर या मिरचीचा प्लॉट आता काढून हे हां, पूर्ण काढून टाकला.
हं. तर काढूनच टाकलाय ना? हो.
आता ह्याच्यामध्ये हा मध्ये जो बोध आहे त्याच्या आपण भर म्हणून ड्रॅगनच्या भोवती टाकणार आहे.
हं. आता ह्यातनं आपण ही सगळी भर आता त्याला ड्रॅगनला लागणार दोन्हीकडे.
दोन दोन.
बरोबर. मग आता जर अ, सुरुवातीला तुम्ही न्यूट्रिशन मॅनेजमेंटवर आला तर काय तुमचं हे राहिले न्यू
न्यूट्रिशनचा विचार केल्यानंतर आम्ही शक्यतो असं ठरवले की केमिकलचा जास्त वापर करायचा नाही.
हं. करायचं नाही.
वापर फक्त आपल्याला ऑर्गॅनिकमध्ये किंवा जैविकमध्ये काय असेल तो करायचा.
हां.
कारण जमिनीचा एवढा नासधूस होते. आता बऱ्याच वेळा
बऱ्याच जमिनीचे कसच गेलं ते.
हा कच गेला. मी स्वतः बघितलं की युरिया वगैरे टाकल्यानंतर आता आमच्या जमिनीमध्ये गांडूळची संख्या काळ्या जमिनीमध्ये जास्त होती.
हां. जास्त होत.
जी केमिकल जे आपण लागवड म्हणतो ती टाकल्यानंतर ती दिसायची बंद व्हायची.
हां. गांडूळच दिसायचे. हां.
दिसायची बंद व्हायची. परत आणि एक महिन्यानंतर ओलावा थोडा आला की परत ती दिसायची.
हं.
मग त्यानंतर असं म्हटलं की जर एवढा फरक पडत असेल मग आम्ही गांडूळची बॅगच डायरेक्ट करायला घेतल्या.
हां.
दोन बॅग आम्ही गांडूळच्या अ, तयार करण्यासाठी घेतलेल्या आहेत.
म्हणजे स्वतः आपलं जनावर असल्यामुळे जे बेड टाईप येते गांडूळचं ते तेच का?
हां, जनावर वगैरे आपले आहेत. हां, ते दोन बॅग आम्ही घेतल्यात आणि आता ते आम्ही वापर पण करतोय.
हं. स्वतः. हां.
तर याच्यासाठी दोन वेळा गांडूळ खत आपण टाकलेलं आहे.
ह्याला, ह्या प्लॉटला पण.
हां, त्याच्यातून आपण स्वतः घेतलेलं.
हं. हं, हं.
आता ज्यावेळी आपण भर टाकणार आहे त्यावेळी आणि आपण एकदा त्याला न्यूट्रिशन म्हणून ते खत द्यायचं.
हं. तर आता डिसीज म्हणला तर ह्याला काय आहे? ह्याची एक मुख्य काळजी?
सगळ्यात सगळ्यात मोठा डिसीज म्हटलं तर मुख्य काळजी याला फंगस.
फंगस.
जमिनीतून काय आपण कुठलेही नाशक टाकत नाही, कीटकनाशक, बुरशीनाशक अजिबात नाही.
टाकत नाही.
जमीन ही आपण शक्यतो होईल तेवढे सुपीक करण्याचा प्रयत्न करतोय.
बरोबर, बरोबर.
जमिनीमधून आपण ट्रायकोडर्मा किंवा सुडो वगैरे देण्याचा प्रयत्न करतोय.
हां.
वरती आपल्याला पर्याय नसल्यामुळे आपण काय करतो, साप असेल किंवा एम पंचेचाळीस ब्ल्यू कॉपर वगैरे अ, बुरशीनाशक, हां, बुरशीनाशकाचा आपल्याला स्प्रे घ्यावा लागतो.
हां. बुरशीनाशक. मॅच्युअर व्हायला किती दिवस लागणार आहे तरी? आता हे नऊ महिन्याचा प्लॉट आहे. आता ह्यानंतर इकडे ग्रीन पडणार ना? किती दिवसांनी पडणार ती?
आता काम चालूच आहे त्याचं.
त्याचं काम चालूच आहे का?
हे जे जे आहे तार आहे दोनच आहेत सध्या.
हां. हां.
त्याचं पण ताण काढता आला नाही, त्यावेळी माणसं आपल्याला उपलब्ध झाले नव्हते.
हां. बरोबर.
आता चालूच काम केलंय.
हां.
अ, आपल्याला याच्यामध्ये चार तारा येतील.
हां.
अ, फळधारणेचा विचार केला तर अठरा महिन्यानंतर त्याचं म्हणजे मॅच्युअर व्हायला सुरुवात होते.
हां.
मॅच्युअर म्हणजे त्याची वाढच तेवढी होते, म्हणजे ज्याच्यामुळे आपल्याला हळूहळू फळधारणा वाढेल.
हं.
आपला प्लॉट आता आहे नऊ महिन्याचा.
नऊ महिन्याचा.
येणाऱ्या सीझनमध्ये म्हणजे आपला सीझन चालू होतो मे पासून सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत आपला सीझन असतो ड्रॅगन फ्रूटचा.
हं. सीझन चालू. हां. हं.
तर आत आता येत्या सीझनला आपल्याला फळधारणा होऊ शकते.
पहिल्या सीझनलाच खर्च निघू शकतो का असं तुम्हाला वाटतंय? आता आपल्या बागेतल्या ह्याच्या?
नाही, तशी कोणतीही आपण अ, कोणत्याही प्रकारचा आपण म्हणजे तसा अ, अपेक्षा पण हां, ठेवलेला नाही.
ठेवलेलं नाही.
म्हणजे टार्गेट तर आहेच, पण आपण यामध्ये नवीन आहे.
हां. हां, हां, हां. पहिल्यांदाच करतोय आपण.
हां, पहिल्यांदाच करतोय, त्यामुळं अ, थोडंफार धाकधुकी असतेच.
हां. तर सगळीकडे दोन साईडला ड्रिप टाकल्या आपण.
हां, दोन्ही साईडला ड्रिप टाकले.
इकडे थोडी वाढ कमी आहे का?
अ, ते कसं आहे, या बाजूला पाण्याचा वगैरे निचरा म्हणजे डायरेक्ट आत जे वरच्या शेताचे पाणी आहे, खाली येते.
हां, ते डायरेक्ट. हां.
थोडंफार इथं पाण्याची किचकिच असते कधी काय काय ते, त्यामुळे मग वाढतात.
त्यामुळे जरा वाढ कमी आहे. त्याच्यापेक्षा हे कमीच आहे.
हां.
हे अजून जाळीपर्यंत पण
काही ठिकाणी कसं आहे, सुरुवातीलाच जर त्याच्यावर कशाचा तरी बुरशीचा वगैरे अटॅक झाला तर ते अ, म्हणजे त्याची वाढ होताना वाढ थोडी खुंटतेच.
हां, सुरुवातीलाच. मग आपलं जर कंटिन्यू लक्ष लागत लक्ष बरं, आता हे महत्त्वाचे चार पॉईंट काढलं तर तुम्ही काय सांगू शकता शेतकऱ्यांना की हे महत्त्वाचे चार पॉईंट आहेत, जे आजाराचे असतील किंवा ह्याला न्यूट्रिशन तेवढे द्यायला लागत असेल किंवा काळजी म्हणा किंवा कोणत्या महिन्यात हिची जास्त काळजी घ्यायला लागते किंवा असं काय महत्वाचं?
हां, लक्ष द्यायला. सुरुवातीला आपण पीक कोणतं घेतोय त्यानुसार त्याची जमीन कशी असावी किंवा आपलं त्याच्याकडे किती लक्ष लागणार.
हां. हं. हं.
आता तसं प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर आमचं लक्ष थोडंसं याला कमी लागले.
हां. कमी लागलं, बरोबर आहे.
तुम्ही बघितलं तर ही लाईन आणि ह्या लाईनमध्ये आता फरकच दिसतोय सरळ सरळ.
हां, खूप फरक आहे. सगळं सगळं हो.
याला एक दोन कारण आहेत.
हां.
ते आपण अ, जे कटिंग आणलेलं आहे ते दोन ठिकाणाहून आणलेलं आहे.
हं. हं.
हे वेगळं कटिंग आणि हे वेगळं कटिंग आहे.
ही कटिंग आहे ना?
हां.
थोडं एक्सपेरिमेंटसाठी म्हणा म्हणले काय तुम्ही?
हां, एक्सपेरिमेंटसाठी आणलेलं आहे.
हां.
जात एकच आहे, फक्त दोन वेगवेगळ्या प्लॉटमधून आणलेलं आहे.
हं. बागेतलं कटिंग आता. हां, त्यानं पण लय फरक पडतो ना आपल्याला.
हां. फरक पडतोय. याच्यावर होणारा अटॅक बुरशीचा असेल किंवा हा याच्यावर, ह्या दोन्हीसाठी पण आपल्याला फरक दिसतोय.
हां, याच्यावर फरक दिसतो.
आता नाही दिसणार, पण सुरू उन्हाळ्यात सुरुवातीला ज्यावेळी आम्ही लागण केली होती त्यावेळी ह्या दोन लाईनमध्ये आपल्याला बराच फरक दिसलेला होता.
हां. हां. हं, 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 हं.
म्हणजे थोडक्यात काय, आपण कुठून त्याचं बी आणतोय किंवा त्याचं कटिंग आणतोय, रोप आणतोय, जमीन कशी असावी, लावण्याचा अ, वेळ काळ कधी असावा, हे सगळं महत्त्वाचं आहे आपल्याला.
आणतोय. हां. हां. बरोबर.
त्याचं न्यूट्रिशनकडे पण लक्ष दिलं पाहिजे, कारण फक्तच रासायनिक खतांचा वापर केला त्या पिकासाठी आपल्याला रासायनिक खतांचा काही जास्त वापर नाही केला तर चालतोय.
हां. हं. चालतंय कारण
हे असं पीक आहे की आता तुम्ही काढून असं इथं टाकलं, त्याला खाली पाणी लागलं तर ते परत जगतंय.
हां. हां. जगते. हां.
हां, त्याला काही एवढा असं जास्त त्रास नाही आहे. फक्त महत्त्वाचं मी सांगितल्याप्रमाणे बुरशीचा अटॅक जास्त होतो आणि न्यूट्रिशन हे शक्यतो आपल्याला ऑर्गॅनिकमध्येच द्यावं लागणार
जास्त होतं. द्यावं लागतं. जेणेकरून आपल्या जमिनीचा कस पण चांगला राहील आणि फुलं आपल्याला
आणि त्याच्यावर अ, कोणत्याही रोगाचा बळी पडणार नाही.
पडणार नाही. पावसाळ्यात ह्याची काळजी घ्यायला लागते का उन्हाळ्यात जास्त, का फ्रुटिंग आल्यानंतर?
तसं म्हणायला गेलं तर आपला भाग हा पावसाचा भाग आहे.
हां.
पावसाळ्यात अशी काळजी घ्यावी लागते की जास्त पाणी होतंय, पाण्याचा निचरा व्हायला पाहिजे, पाणी साठून राहणार हां, पाहिजे.
हां, निसरड जमीनच पाहिजे आणि मुरमाड पण पाहिजे. बरोबर.
कारण त्याच्या मुळांना थोडासा त्रास होतो, मुळं कुजून जातात आणि वाढ थांबते किंवा जर तुमची फ्रुटिंगची स्टेज असेल तर फ्रुटिंग पण एवढं होत नाही.
हं.
तर उन्हाळ्यात अशी काळजी घ्यावी लागते की जास्त ज्यावेळी ऊन असतं मेमध्ये, एप्रिलमध्ये, त्यावेळी सनबर्नची सनबर्न एक हा मोठा त्याचा अ, आजारच आहे.
अ, पॉइंट आहे. हां.
त्यामुळं सनबर्नच्या काळात सुद्धा आपल्याला काळजी घ्यावी लागते.
पहिला प्लॉट अ, केलाय आपण, म्हणजे कसं वाटतंय आतापर्यंत काय रिझल्ट आलेत आपल्याला? का अजून आपल्याला शिकण्याची
जसं अ, जशी पाहिजे होती तशी ग्रोथ आहे सध्या.
आहे? हां.
हां, थोडं न्यूट्रिशन कमी मिळालं यावेळी.
हां.
पाऊस पाऊस जास्त असल्यामुळे आम्ही न्यूट्रिशन देऊ शकलो नाही.
हां.
मातीआड करावे लागणार आहे, म्हणजे गांडूळ खत असेल किंवा बाकी कुठलेही असेल, तर मातीआड करावं लागतं.
हां. बरोबर.
पण पाऊस जास्त असल्यामुळे आपल्याला ते खतच देता आलं नाही. त्यामुळे जरा न्यूट्रिशन काही वेळा आपल्याला रासायनिक खतांचा ज्यावेळी वापर करतो त्यावेळी ड्रिप न द्यावं लागतं.
शक्यतो आपण मॅन्युअल खत देतो का ड्रिपनं पण देतो? हां.
म्हणजे बारा एकसष्ट असेल, तेरा चाळीस तेरा असते, ह्यासारखी खतं जी आहेत ती द्यायला लागतं.
ड्रिप द्यावं लागतं. हां. हां. लिक्विडमधूनच द्यायला लागतात.
पण आम्ही अ, असं जे इतर ठिकाणी देतात चार दिवसाच्या वेळी आड किंवा पंधरा दिवसात असे देत नाही.
हां.
शक्यतो एक महिन्यातून एकदा असं आपण देतो.
बाजारपेठ जर बघितली ड्रॅगन फ्रूटची तर कशी वाटते तुम्हाला किंवा काय ह्या वर्षी काय होईल?
गेल्या वर्षी मी तर त्यावेळी एक फळ मला विकत घेण्यासाठी शंभर रुपयाला एक फळ, जे साधारणतः तीनशे साडेतीनशे ग्रॅमचं होतं मागच्या एक दीड वर्षापूर्वी.
शंभर. हं. हं.
आता थोडासा रेट कमी आला आहे. आपल्याला आता साधारणतः ऐंशी रुपयेपासून दीडशे रुपये दोनशे रुपये किलोपर्यंत आता रेट गेला गेल्या वर्षी.
गेलाय. हां.
हां, म्हणजे शेतकऱ्याचा दर.
शेतकऱ्याचा दर.
हां, दीड ऐंशी ते दीडशे रुपयेपर्यंत तरी साधारणतः गेला किलो.
किलो. हं.
आम्ही म्हणतोय भविष्यात जरी रेट कमी आला, पन्नासपर्यंत जरी रेट आला तरी परवडण्यासारखे आहे.
हां, तरी पण आहे.
पण त्यानुसार आपण तशी अ, व्यवस्था केली पाहिजे आपल्या बागेत, तसं उत्पादन घेतलं पाहिजे.
घेतलं पाहिजे.